राहू दे आता इथे बरं आहे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आजच्या गणेशोत्सव स्पर्धेच्या बक्षीस समारंभाला उपस्थित आपले मंत्री दीपक केसरकरजी, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आनंदराव अडसूळजी, आपले राहुल शेवाळेजी, मीनाताई कांबळी, सर्व व्यासपीठावरील सन्मान्य मान्यवर. मला जायचं ठाण्याला परत कार्यक्रम आहे गणेश दर्शन स्पर्धा, त्यामुळे सर्व मान्यवर आणि उपस्थित शिवसैनिक कार्यकर्ते, बांधव भगिनी आणि गणेश भक्तांनो, मी सगळ्यांनाच आज शुभेच्छा देतो. गणपती अगदी जवळ आलेत आणि हा उत्सव मुंबईचा सार्वजनिक गणेशोत्सव स्पर्धा एक वर्षापासून सुशांत कुठे गेला आणि आपण पहिलंच वर्ष आहे ना, गेल्या वर्षी झाली, आता यावर्षी दुसरं वर्ष, आणि वक्तृत्व स्पर्धा पण झाली. आता त्या मुलीचं नाव काय? तेजस्विनी केंद्रेने चांगलं आपलं वक्तृत्व दाखवलेलं आहे इकडे आणि एक वक्ता आपल्याला मिळाला आहे चांगला. खरं म्हणजे या वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केल्यानंतर मला आठवतंय ठाण्याला आनंद दिघे साहेबांनी ही गणेश दर्शन स्पर्धा पण सुरू केली पहिली, आणि त्यानंतर मग इतर मंडळांनी, इतर पक्षांनी, सगळ्यांनी संस्थांनी गणेश दर्शन स्पर्धा आयोजित केली. त्यांचा उद्देश एवढाच होता, गणेशोत्सव स्पर्धा हे गणपती शिवजयंती पारतंत्र्यात स्वातंत्र्यपूर्व काळात लोकमान्य टिळकांनी हे सगळे एकत्र येण्यासाठी उत्सव साजरे केले आणि मग यामधून मग पुढे हा उत्सव, ही परंपरा, आपली जी काही संस्कृती जोपासली पाहिजे, पुढे गेली पाहिजे. आणि मग विविध समाज प्रबोधनाचे विविध विषय जे अगदी करंट इश्यू आहेत ते घेऊन मग गणपती उत्सव साजरे होऊ लागले, आरास होऊ लागली. नुसतं गणपती आणायचं आणि ते डीजे लावणे, ढोल ताशे वाजवणे एवढ्यापुरता मर्यादित हा उत्सव राहता कामा नये, ही दिघे साहेबांची भावना होती. आणि मग गणेश स्पर्धा, दर्शन स्पर्धा सुरू झाली, त्याचंच आता संध्याकाळी आज जाऊन त्या बक्षीस समारंभ करायचा आहे. आणि आता इथं युवा सेनेने पूर्वेश सरनाईक आणि सर्व त्यांची टीम या सर्वांनीच यावर्षी राज्यभरासाठी आपण ही गणेश दर्शन स्पर्धा करतोय. फक्त माझी एवढीच त्याच्यामध्ये थोडं करेक्शन आहे, सूचना, की तुम्ही एक दोन तीन चार बक्षिसं लावलेली आहे आणि आणखी पंचवीस मंडळांना बक्षीस, पण हे थोडं जिल्हानिहाय केलं तर जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आपल्याला कॉम्पिटिशन होईल आणि जिल्ह्यातले आपले गणेश भक्त जे आहेत ती मंडळं देखील आहेत, त्यांना देखील एक उत्साह आणि एक प्लॅटफॉर्म मिळेल आणि त्यांना एक समाज प्रबोधनाचे जे विषय आहेत ते घेऊन मग पर्यावरण असेल, पाणी असेल, अनेक विषय आहेत.
ज्या ज्या अगदी सुरू असतात, या सर्व विषयावर गणपती उत्सव ज्या मंडळ आहेत ती आरास करत असतात. आणि म्हणून आपण पाहतो की मुंबईमध्ये मोठमोठे गणेशोत्सव आपण पाहतो आणि तिकडे देखील वेगवेगळ्या विषयावर आरास होते, रोषणाई होते, सगळं होतं. ठाण्यामध्ये देखील आपण बघितलं तर जेव्हापासून आनंद दिघे साहेबांनी उत्सव या स्पर्धेचं आयोजन सुरू केलं तेव्हापासून अगदी त्या गणपती मंडळांना एवढ्या वेगळ्या प्रकारची शिस्त लागली आणि त्या विषयाला धरून स्पर्धा होऊ लागल्या. आणि मग गणपती झाला, नंतर वक्तृत्व स्पर्धा पण त्यांनी त्यांना त्यांनी सुरू केली. त्याच्यामध्ये देखील हे वक्ते तयार झाले. आता खरं म्हणजे वक्तृत्व आणि कर्तृत्व पाहिजेच आपल्याला, तसं कर्तृत्व आम्ही दोन वर्षापूर्वी दाखवलेलं आहे. आणि कारण शेवटी ते आपले तेजस्वी म्हणजे म्हणाली की त्याला देखील धाडस आणि हिंमत लागते आणि ती दाखवलं आम्ही. कारण शेवटी जेव्हा आपली Shivsena आणि बाळासाहेबांचे विचार जेव्हा बाजूला पडू लागले आणि जेव्हा आपला धनुष्यबाणच धोक्यात आला त्यावेळेस मग आम्ही ठरवलं की आता आपल्याला शांत बसून चालणार नाही, नाहीतर मग सगळेच लंबे झाले असते. आणि म्हणून आम्ही तिकडे आपलं सरकार बदललं. आणि कारण मगाशी तेजस्विनीच ना, तेजस्विनीने सांगितलं मगाशी की कसं आपलं Shivsena कुठे ठेवली होती, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत आहे. मी त्याच्यात जाऊ इच्छित नाही, कारण त्यावेळेस मी पाहिलं की ती जे धाडस आपण केलं, जो उठाव केला, फक्त राज्य देश नाही तर बत्तीस देशांनी त्याची नोंद घेतली, बत्तीस देशांनी, की हे असं कसं होऊ शकतं? कारण लोक सत्तेकडे जात असतात. आम्ही सत्तेच्या विरुद्ध गेलो, कारण मंत्री होतो आम्ही, केसरकर पण मंत्री होते, आणि सत्तेमध्ये म्हणजे सत्ता सोडायला त्याला धाडस लागतं. आणि एक सरपंच किंवा नगरसेवक पण इकडून तिकडे जाता जाताना दहा वेळा विचार करतो. पण आम्ही तर एवढे मंत्री आणि सगळे आमदार, नंतर आमचे सगळे खासदार, सगळे भेट सगळे राहुल वगैरे सगळे लोक आले. पण जेव्हा आम्ही तो निर्णय घेतला त्यावेळेस सत्तेतून आम्ही पाय उतार झालो. सत्तेला ठोकर मारून आम्ही बाळासाहेबांच्या विचारांसाठी, आनंद दिघे साहेबांच्या विचारांसाठी सत्ता सोडली. पुढं काय होणार आम्हाला माहीत नव्हतं, परंतु त्याची पर्वा आम्ही केली नाही. आणि आपल्याला माहीत आहे, मी कधी कुठला नफा तोटा बघत नाही.
फक्त विचार बघतो, बाळासाहेबांचे विचार, धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिकवण आणि ती पुढे नेण्याचं काम आपण करतोय, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि आज अतिशय कमी वेळामध्ये आज आपण पाहिलं की मूळ शिवसेना, मूळ जो बेस आहे, आज लोकसभेमध्ये आपण तेरा जागांवर लढलो समोरासमोर आणि त्यातल्या सात जागा आपण जिंकलो, एक जागा आपण जास्त जिंकलो आणि वोट शेअरमध्ये पण आपण दोन लाख साठ हजार मतं जास्त मिळवली. हे खरं म्हणजे तुमच्या सगळ्यांची मेहनत आहे, या सर्व पदाधिकारी या कार्यकर्त्यांची मेहनत आहे. मी तो आहे निमित्त मात्र आहे, पण मी एवढंच आहे की ट्वेंटी फोर बाय सेवन काम करणारा कार्यकर्ता म्हणून मी काम करतोय. मी जरी मुख्यमंत्री असलो तरी सुद्धा आजही कार्यकर्ता म्हणून काम करतो, कारण एक जमिनीवर आपले पाय राहिले पाहिजे, आपल्या डोक्यात सत्तेची हवा जाता कामा नये. शेवटी कालही कार्यकर्ता म्हणून होतो, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करेन. कारण शेवटी आपल्याला मी आयुष्यामध्ये जन्म माझा राजकीय सामाजिक प्रवास सुरू झाला तेव्हापासून कधीही मला काय मिळेल यापेक्षा मी समाजाला काय देईन, मी माझ्या देशाला काय देईन, माझ्या राज्याला काय देईन हा विचार केला आहे. त्यामुळे लोकांमध्ये आज वाटतो हा आपला मुख्यमंत्री आहे, आपला परिवारातला मुख्यमंत्री आहे. मी जिकडे जातो तिकडे पाहतो, मुंबई, ठाण्यात, राज्यामध्ये सगळीकडे, राज्याच्या बाहेर पण गेल्यानंतर एक लोकांचं एक प्रेम पाहायला मिळतं, एक त्यांच्या मनामध्ये एक कुतूहल आहे की बाबा हा काय कोण आहे असा कार्यकर्ता, कुठली बॅकग्राऊंड नाही, राजकीय पार्श्वभूमी नाही, पण खरं म्हणजे बाळासाहेबांचे विचार आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे विचार माझ्या मनामध्ये आहेत. त्यामुळे मी कधी कुणाला घाबरलो नाही, घाबरणार नाही, मी माझं काम करत राहणार. आणि आज जे या सार्वजनिक गणेशोत्सव स्पर्धेच्या माध्यमातून आज आपण अनेक मंडळांना सन्मान करणार आहोत. पुढे राज्यभर आपण ही स्पर्धा आयोजित करतोय. खरं म्हणजे ही स्पर्धा म्हणजे एक कलाकारांना एक पर्वणी असते, कलावंतांना आपली कला पेश करण्या सादर करण्याची एक संधी असते. आणि म्हणून त्या ठिकाणी आपण जो या ठिकाणी युवा सेनेने मग हा कार्यक्रम आयोजित केला, वक्तृत्व स्पर्धा पण केली, ती देखील खूप वक्ते तयार होतील. आपल्याकडे खूप पोटेन्शियल आहे, टॅलेंट आहे, पण त्याला प्लॅटफॉर्म पाहिजे. आणि म्हणून मी मगाशी राहुलला सांगितलं, अरे आम्ही एवढं काम करतोय, अरे तुम्ही एवढं काम एवढं तर दाखवा, लोकांपर्यंत पोचवा. आणि म्हणजे लोक एवढं काम करतात आणि त्याला एवढं दाखवतात, पण आज आपण दिवस रात्र काम करतो. ठीक आहे, चांगलं आहे, पण थोडं आपलं जे खरं आहे ते तर पोचवलं पाहिजे आपण, जे आपण करतोय ते तर गेलं पाहिजे. मला खूप लोक बोलतात तुमचे सोशल मीडिया बरोबर काम करत नाही, थोडं स्ट्रॉंग करा, स्ट्रॉंग करा. आता आम्ही कुठली सोशल मीडिया करणार, हीच पोरं करणार तुम्ही लोक. आता आम्ही काम करणार, आम्हाला काम करायचं माहीत आहे. हे बाकी तुमचं मोबाईल बिबाईल सोशल मीडिया आम्हाला काय ते इंस्टाग्राम माहीत नाही आहे.
ते काम तुमचं आहे, युवा सेनेचं. आणि म्हणून आज लोकांपर्यंत आपण आपल्या कामाच्या माध्यमातून पोचलं पाहिजे. आज आपण किती निर्णय घेतले, साठ कॅबिनेटमध्ये सहाशे निर्णय घेतले आपण. मी आणि देवेंद्रजी पहिले दोघांनी शपथ घेतली होती, दोघंच होतो आम्ही, शपथ घेतली आणि मग ती कॅबिनेट करावी लागते. त्या कॅबिनेटमध्ये पण आम्ही पहिला निर्णय घेतला तो शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेतला. या सेम ज्या दुष्काळग्रस्त भागात पाणी पोहोचलं पाहिजे, मराठवाडा वॉटर ग्रीड असेल, इतर दुष्काळग्रस्त भागाची योजना असेल, तिथून आम्ही सुरुवात केली. म्हणजे आतापर्यंतच्या प्रत्येक कॅबिनेटमध्ये कुठलाही निर्णय आमच्या वैयक्तिक लाभाचा आम्ही घेतला नाही आणि वैयक्तिक लाभाचा आम्ही कधी घेणारही नाही. फक्त आणि फक्त या महाराष्ट्रातल्या जनतेच्या हितालाच प्राधान्य आम्ही दिलंय. मग शेतकरी असतील, कष्टकरी असतील, कामगार असतील, माझ्या माता भगिनी असतील, माझे बांधव असतील, ज्येष्ठ लोक असतील, सगळ्यांसाठी केला आपण. आणि आज आपण पाहतोय की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एवढी सुपरहिट झाली आहे की झालंय ना. आणि अजून ज्यांच्याकडे खात्यात पैसे जमा नसतील झाले ते होतील, अजून आपण सुरूच राहणार आहे. मी सांगितलंय दीड हजारावर आम्ही नाही थांबणार. तुम्ही ताकद दिली दीडचे दोन हजार, दोनचे अडीच हजार, अडीचचे तीन हजार, आणि तीन हजारापेक्षा तुम्ही जास्त ताकद दिली तर आणखी वाढवणार. शेवटी पैसे कोणाचे आहेत? तुमचे आहेत. eknath shinde थोडे पैसे आहेत. आणि मग म्हणाले लाडकी बहीण कशी बंद होईल ते बघितलं, बोले चुनावी जुमला आहे, हमका आहे, फसवी घोषणा आहे, निवडणूक. अरे बाबा, एकनाथ शिंदेने कधी असं फसवून कामच नाही केलं, कधी खोटं बोलून कधी मी आयुष्यामध्ये माझ्या खोटं बोललो नाही, आणि जे बोललो ते केलंय. कारण मी सांगितलं हे आम्ही करणार, हे आम्ही बोलून केलंय, धाडस केलं ते पण बोलून केलंय, लपून छपून नाही केलं. आम्ही चार पाच संधी दिली, त्यांनी लाईटली घेतलं, मग आम्हाला टाईटली काम करावं लागलं. हलक्यामध्ये घेऊ नका आम्हाला. त्यामुळे आम्ही पहिली संधी देतो समोरच्याला, एकदा, दोनदा, तीनदा, मग चौथ्यांदा आमचा कार्यक्रम करेक्ट असतो. त्यामुळे याच्यात तुम्हाला एवढंच सांगतो की बोले कोण कोर्टात पण गेलं, कोर्टामध्ये गेलं, मुंबई हायकोर्टमध्ये, कोर्टाने फटकारलं त्यांना, बोले सरकारचा निर्णय आहे आणि त्यांना काय कोणाला योजना करायची त्यांचा अधिकार. आता बरं त्याच्यावर थांबले नाही, नागपूरमध्ये पण एक कोर्टात गेलाय काँग्रेसमधला, तो सुनील केदारचा कार्यकर्ता आहे आणि विकास ठाकरे नागपूरचा उमेदवार होता गडकरी साहेबांच्या समोर, त्याचा निवडणूक प्रतिनिधी आहे. म्हणजे आता पण चालू आहे हे लाडकी बहीण बंद करण्यासाठी खोडा घालायला. त्यांना खोडा घालणाऱ्यांना जोडा तुम्ही दाखवा बरोबर टायमावर. कारण शेवटी हे लोक जे आहेत हे सगळे म्हणजे का तुमच्या पोटात दुखतंय? माझ्या लाडक्या बहिणीचे जर दीड हजार रुपये महिन्याला, अठरा हजार रुपये वर्षाला आणि दोन बहिणी बहिणी असतील, दोन माझ्या हे असतील तर तीन हजार रुपये, कसं काय तुमच्या पोटात दुखतंय? अरे तुम्ही तर दिलं नाही, तुमच्याकडे संधी होती, तुम्ही दिलं नाही. मग म्हणाले मग लाडक्या भावाचं काय? अरे लाडका भाऊ पण आणला आम्ही, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण शिबिर योजना. देशातलं पहिलं राज्य आहे की आपण अप्रेंटिसशिप त्यांना देतो, कंपनीमध्ये पाठवतो, आपल्या सरकारी कार्यालयात पाठवतो, पैसे सरकार देतं. ही पहिली योजना केली आपण, युवा प्रशिक्षण योजना. सहा हजार, आठ हजार, दहा हजार रुपये महिन्याला, बारावी degree, diploma degree, cylinder, gas cylinder तीन मोफत द्यायचा निर्णय घेतला. अरे बोले हे देणार नाहीत. बोले देणार नाहीत कसे काय देणार नाही, आम्ही सगळं नियोजन केलेलं आहे. मुलींचं शिक्षण मोफत केलं, तुम्हाला माहीत नसेल, एका मुलीने आत्महत्या केली, पन्नास टक्के फी त्याच्या पालकांना भरता येत नाही म्हणून. साडेबारा पावणे एक वाजता मला ती एक बातमी कळली टीव्हीवर बघितल्यानंतर मी चंद्रकांत दादा पाटील उच्च शिक्षण मंत्र्यांना फोन केला आणि मी सांगितलं, आपल्या राज्यात शिक्षणासाठी शिक्षण घेऊ शकत नाही, वडिलांना आई वडिलांना भार नको, बोजा नको म्हणून मुली आत्महत्या करते, मग आपलं कशाला पाहिजे सरकार, कशाला पाहिजे मुख्यमंत्री मंत्री? आम्ही त्या दिवशी निर्णय घेतला, डॉक्टर, इंजिनियर, वकील, एम बी ए काय बनायचं आहे ती पूर्ण शंभर टक्के फी आम्ही मोफत केली. वयोश्री ज्येष्ठ योजना केली आपण, ज्येष्ठांसाठी तीन हजार रुपये त्यांच्या खात्यात आता तेही मिळतील. दुसरं, काही लोक म्हणाले ज्येष्ठांना महिलांना पन्नास टक्के एस टीमध्ये सवलत दिली, पन्नास टक्के एस टीमध्ये सवलत, ते एस टीवाले बोलले अरे पन्नास टक्के असंच तोट्यात आहे आम्ही, पन्नास टक्के केलं तर अजून तोट्यात जावं. अरे प्रयत्न तर करा. आणि भराभरा आमच्या गाड्या भरायला लागल्या आमच्या बहिणींनी, आणि एस टी तोट्यात होती ती फायद्यात आली. हे काम आहे सरकारचं, दुसरं काय. कधी कधी बघितलं होत्या योजना अशा, वयोश्री योजना केली, तीर्थदर्शन योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, काही लोक आपले घेऊन जायचे दर वर्षाला काशी, पंढरपूर, शिर्डी, सगळीकडे अष्टविनायक. ते बोलले ज्येष्ठांना काय, त्यांना जायचं असतं, पण आता मग कसं आहे बाबा, मुलाकडे सुनेकडे हात पसरायला लागू नये म्हणून त्यांना आपण मोफत करून टाकलं, जा फिरा, आता त्याचंही नोंदणी सुरू झाली आहे. आणि मग निवडणुकीनंतर विरोधकांना पण त्याचा फायदा होईल, जा फिरा तिकडे.
तीर्थाटन करा. त्यामुळे हे सगळं आम्ही समजून बरोबर एकदम विचारपूर्वक योजना केलेल्या आहेत. एका घरामध्ये या योजना ज्या आहेत, एका घरामध्ये माझी बहीण, भाऊ असेल, ज्येष्ठ असतील, मुलगी असेल, या सगळ्यांना त्याचा फायदा झाला पाहिजे. म्हणून जेव्हा दीड हजार रुपये काय म्हणतात, ते काय दीड हजार रुपये काय होणार आहे, दीड हजारात काय तुम्ही विकत घेता का महिलांना, तुम्ही काय लाच देता का, असं काय काय बोलायला लागले. अरे बोलताना थोडं तरी काय मर्यादा ठेवा. आणि मग तुम्हाला काय कळणार, सोन्याचा चमचा जे घेऊन जन्माला आलेले पैशाच्या राशी लोळणाऱ्यांना दीड हजाराची किंमत कळणार नाही. दीड हजाराची किंमत माझ्या सर्वसामान्य बहिणीला कळते. मला माहित आहे माझी आई संसार चालवायची, कसं घर चालवायची, किती काटकसर करायला लागायची, हे मी पाहिलंय आणि आपण हे बघितलंय. म्हणून मला जेव्हा वाटलं माझ्याकडे जेव्हा अधिकार येतील तेव्हा मी अनेक योजना करीन आणि त्याच्यात बहिणीची योजना पहिली करीन, आणि म्हणून ते आपण केलं. आणि म्हणून आता सगळे लोक त्याच्यावर टीका करतायत, ठीक आहे, परंतु बऱ्याच लोकांनी, मी डॉक्टर नसलो तरी सुद्धा बऱ्याच लोकांना मी ठीक केलं. कोणाचे पट्टे काढले, कोणाचे का गळ्याचे, कोणाला काय काय, सगळे आजार बरे झाले. आणि खरं म्हणजे आज पण बरेच जण मोर्चामध्ये चालले, बघितलं, बरं वाटलं मला. घरात बसलेले बाहेर तर आले, रस्त्यावर चालू तर लागले. पण चालायचं असतं तर मला वाटतं इर्शाळवाडीत चालायला पाहिजे होतं, महापुरात चालायला पाहिजे होतं, कोविडमध्ये लोकांना मदत करायला चालायला पाहिजे होतं, तर आपण समजू शकलो असतो. आणि म्हणून लोक सुज्ञ आहेत, बिलकुल त्यांना माहिती आहे. आणि बरोबर त्यांना आज जे काही रस्त्यावर फिरतायत, चालतायत, त्यांना निवडणुकीत बरोबर जनता रस्त्यावर आणेलच शंभर टक्के, आणि बरोबर त्यांची त्यांना जागा दाखवेल. आणि म्हणून ठीक आहे, राजकारण छत्रपती शिवाजी महाराज आपला आदर्श आहे. आज त्यांची एकदा नाही, मला पत्रकारांनी विचारलं, ते लोक म्हणतात त्यांनी माफी मागितली पाहिजे. अरे मी बोललो शिवाजी महाराजांची माफी एकदा नाही शंभर वेळा त्यांच्या चरणावर त्यांच्या डोकं ठेवायला मला कमीपणा वाटणार नाही, कारण त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम करतो. झालेली दुर्घटना अतिशय दुःखद आहे, असं व्हायलाच नाही पाहिजे. पण आम्ही ह्याच्यावर ह्याच्यावर टाक त्याच्यावर टाक नाही, आम्ही जबाबदार आपण आहोत. आणि म्हणून आम्ही लगेच त्याचं काम सुरू करायचं सगळ्या ताबडतोब सगळ्यांना बोलवलं. झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, पण त्याचं राजकारण करणं त्याहीपेक्षा दुर्दैवी आहे. आणि म्हणून या महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे, नक्की या बाबतीमध्ये लोकांना माहीत आहे काय करायचं ते. आणि म्हणून आज मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. गणेशोत्सव स्पर्धा जे झाल्या, जेव्हा आपल्याला माहीत आहे अडीच वर्षाचं महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यावेळेस सगळ्या कोविडच्या नावाखाली, मगाशी ती मुलगी म्हणाली क चायनामध्ये, जपानमध्ये, अमेरिकेमध्ये कोविड वाढला की लगेच धडाक्कन इथं लॉकडाऊन. लॉकडाऊन हा आवडीचा विषय होता. अरे बोललो खाणार काय लोक, लॉकडाऊन लॉकडाऊन करत बसलो तर. आणि म्हणजे तिकडे पण जाताना वर्षावर हे सगळं हे आम्ही रस्त्यावर फिरत होतो, पीपी किट घालून हॉस्पिटलमध्ये जात होतो, लोकांना भेटत होतो. तिकडे जायचं असेल तर वर्षावर तर ते किती टेस्ट करून द्यायला लागायचं, कोविड टेस्ट. दोन तास यांना इकडे बसवलं होतं एकदा केसरकरांना बाहेर. आता असं कसं चालेल? त्यामुळे खऱ्या अर्थाने सगळं बंद होतं, सण उत्सव सगळे बंद होते. आपलं सरकार स्थापन झाल्यानंतर आपण सणांवरची सगळी बंदी काढून टाकली. मला वाटतं पहिला गोविंदा आला होता, गोविंदाचं निर्बंध हटवले. मगाशी ती मुलगी म्हणाले मूर्ती एवढीच तेवढीच, अरे याच्यावर कसली बंधनं? आपला सण उत्सव मोठ्या आनंदात जल्लोषात साजरा झाला पाहिजे, त्यात कसले निर्बंध बिर्बंध काय नाही. आणि मग आम्ही निर्बंध गणपतीचे काढले, नवरात्री सगळे काढून टाकले. आता तर गणेशोत्सव मंडळाला पाच वर्षाची एकदम परवानगी देऊन टाकली. परत परत तिथे जाऊन रांगा लावा, तिथे उभा राहा, मग या वे खिडकीवर जा, हे सगळं बंद केलं आपण. मंडपाचे पैसे बिशे काय कुठे काय घेता, दात करून पोट भरणार आहे का, काय होणार आहे त्याच्यामध्ये? आणि म्हणून हे सगळं जे आपलं आहे, काय आपल्या सणांवर बंदी आल्या पाहिजे, मग कशाला पाहिजे आपण? आणि म्हणून आपण सगळं ते हे करून टाकलं. आता पूर्वेश सरनाईक, राहुल, सगळी आपली युवा सेनेची जी टीम आहे, हे चांगलं तुम्ही केलेलं आहे. गणेशोत्सव स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, आपल्याला चांगले वक्ते इथून मिळतील, त्यांना प्लॅटफॉर्म आपण देत आहे आणि खूप चांगले वक्ते तयार होतील. आणि कर्तृत्व तर आपल्याकडे आहे, बाळासाहेबांची शिकवण आहे, दिघे साहेबांची शिकवण, त्यांचे विचार आहेत. आणि म्हणून मी तुम्हाला गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. गणपती उत्सव जो आहे आपला महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा उत्सव आहे. आणि आज एक वातावरण आपण पाहतोय सगळीकडे की एक चैतन्य आहे, आनंद आहे, भक्ती आहे, श्रद्धा आहे. आणि आपण सगळं म्हणतो विघ्नहर्ता गणराया, सगळी संकट वगैरे दूर करणार आहे. आणि याच्यानंतर निवडणुका आहेत, त्यामुळे गणपती आपला बाप्पा आपल्या पाठीशी आहे आशीर्वाद द्यायला, काय प्रॉब्लेम नाही आहे. चांगलं कामाची चांगली पोचपावती मिळेल आणि जे काय आता सुरू आहे त्यांना देखील त्यांना पण सुबुद्धी सुबुद्धी गणपती बाप्पांनी द्यावी, असं मी काय वाईट बोलत नाही कोणाच्याबद्दल, पण जे काय चालू आहे सध्या प्रत्येक गोष्टीचं जे काय राजकारण सुरू आहे आणि त्यांना काही दुसरे हे मिळत नाहीत विषय, कारण आपण एवढे विषय एवढे निर्णय घेतलेत एवढे निर्णय घेतलेत की सगळे अनपेक्षित आहेत. त्यांना वाटलं नव्हतं की एवढे निर्णय घेतले जातील, पण आपण देणारे आहोत, घेणारे नाही. ही देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि त्यामुळे तुम्हाला सगळं माहीत आहे कार्यकर्ते, राहुल आपल्याला माहीत आहे सगळं जास्ती, मीनाताईला पण माहीत आहे. आणि त्यामुळे सगळ्यांना शुभेच्छा. पुन्हा एकदा या स्पर्धेला खूप चांगला प्रतिसाद मिळेल, अनेक कलावंत घडतील, अनेक चांगले वक्ते घडतील, कार्यकर्ते घडतील. खरं म्हणजे ही फॅक्टरी आहे, हे जे आपलं कार्यकर्ते घडवण्याची आणि वक्ते घडवण्याची हे एक कारखाना आहे आणि म्हणून तो तुम्ही सुरू करताय, त्याबद्दल मी मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. बाकी मी आपल्यासोबत आहे चोवीस तास ट्वेंटी फोर बाय सेवन आणि प्रत्येकाला वेगवेगळं काम आपण दिलेलं आहे. केसरकरांना तिकडे गुवाहाटीला दिलं होतं काम, त्यांनी ते म्हणजे काम दिलं की बरोबर आपला कार्यक्रम करतात ते बरोबर एकदम. आणि त्यामुळे सगळे आमचे व्यासपीठावरचे सगळे एक से बडकर एक कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी, हे तुम्ही सगळे आहात. आणि म्हणून आपल्याला एकच आहे, आपण क्या निर्णय घेतलेल्या योजना ज्या लोकांपर्यंत आपलं पोचवल्या तरी बस झाल्या. एवढ्या योजना आपण केल्यात की आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासात किंवा कुठल्याही राज्याच्या इतिहासात एवढ्या योजना कधी झाल्या नव्हत्या. त्यामुळे या फक्त पोचवणे. आणि म्हणून राहुल कनालला मी मी सांगितलं, सोशल मीडियाच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत या योजना तुमच्या पोहोचल्या पाहिजे. तुम्हाला बाकी करायची काहीच गरज नाही, त्यांना लोकांना द्यायला जातोय आपण. shasan aplya dari कार्यक्रम आपण केला, पाच कोटी लाभार्थ्यांना लाभ मिळाले. आपण त्यांना द्यायला जातोय, त्यांच्याकडे मागायला जात नाही. फक्त ते योजनांचा लाभ त्यांना मिळाला पाहिजे अशा प्रकारचं काम करा, एवढंच सांगतो. पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा. ज्यांना बक्षीस मिळणार आहे त्यांनाही शुभेच्छा, ज्यांना नाही मिळणार त्यांना पुढच्या वर्षी मिळेल. आणि तयारी करा, चांगली करतील ना आणखी. आणि वक्तृत्व स्पर्धेमध्ये जे आले त्यांचं ते तेजस्विनीचं तर अभिनंदन केलंच आहे मी, एकदम चांगला वक्ता भेटला आपल्याला. आणि सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद सर. खूप खूप धन्यवाद साहेब. महाराष्ट्राच्या महाविकासाची बुलेट ट्रेन आपण अवघ्या ओघवत्या शैलीमध्ये सर्वांनी ऐकली.